तर नमस्कार मंडळी, मी Saurabh Shirke तुमचं सर्वांचं आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि मंडळी, मी आज पण हा मला वाटतं गावातील चौथा पाचवा व्लॉग असेल आणि आज मी आमच्या सीमेवरती आलो आहे, गावच्या सीमेवरती, म्हणजे आमच्या वाडीला, वाडी जेव्हा आमच्या गावची सुरुवात होते, सुरुवातीला आमची वाडी आहे पहिली बौद्धवाडी, त्याच्या अपोजिट साईडला वरच्या साईडला आमची शिर्केवाडी, पुढेसुद्धा अजून म्हणजे आमची वाडी आहे. आणि आमच्या सीमेच्या इथे तुम्हाला दाखवतो, हा सीमेच्या इथे आमचा ही सीमा आहे, सीमेचा पूल आहे आणि वरून असा परा आहे, याला आम्ही परटवण्याचा परा असं म्हणतो. तर मंडळी, गावची बस बघितली लालपरी तुम्ही आता. आणि आमचा ही सीमा आहे ना, तर इथून वरच्या साईडला आमचं इथून गाव सुरू होतं आणि या साईडला म्हणजे चिपळूणवरून येताना आम्हाला आमच्या आधीचं गाव आहे ते पोसरा आहे, त्याच्यानंतर मग भोम येतं. म्हणजे आमच्याकडून चिपळूणला जाताना इथून पोसरा आहे, भोम, लालबाग, म्हणजे लालबागमध्ये भोममध्ये लालबाग आहे. त्याच्या जर वरती गेलात तुम्ही तर कापरे, आणि वरती ना आता सरळ चिपळूण साईडला गेलात तर मग गणेश खिंड, वैजी गणेश खिंड, नंतर मग गणेश खिंडीतून लेफ्ट साईडला फाटा मारलात म्हणजे लेफ्टला वळलात की आपण आता चिपळूणला. अशा प्रकारे आमच्या इकडून रोड आहे आणि हा पूर्ण गावचा रोड आहे. आणि आता नवीन ब्रिज झाला आहे, म्हणून मागच्या वर्षीचा ब्रिज झाला आहे, डबल गाड्या जाऊ शकतात. आधीचा ब्रिज तुम्हाला दाखवतो, आधीचा ब्रिज आमचा कसा होता. आधीचा ब्रिज आमचा छोटा होता, त्यावरून जेव्हा पाणी भरायचं तेव्हा त्या ब्रिजवरनं सुद्धा पाणी जायचं. जेव्हा जास्त पाऊस पडायचा ना तेव्हा ब्रिजवरून सुद्धा पाणी जायचं. तुम्हाला दाखवतो, हा बघा, हा ब्रिज होता आमचा पहिला जुना ब्रिज. आणि जेव्हा आता बघितलं तुम्ही ब्रिज हा, आणि हा नवीन ब्रिज बांधला आहे. जेव्हा मंदाराचा आमच्या गावचा सरपंच बनला तेव्हा त्यांनी लवकरच आपल्या आपल्या ब्रिजचं काम करून घेतलं. आणि आमच्या गावचा सरपंच आमच्या वाडीतच आहे, म्हणजे मंदार दादा, आणि तो डॉक्टरसुद्धा आहे. तो डॉक्टरी ही पदवी, त्याचं काम, त्याचं प्रोफेशन सांभाळूनसुद्धा आमच्या गावचं सर्व देखभाल तो करतो. खरोखर त्याच्यासाठी एक चांगलं. आणि आमच्या गावातील सुशिक्षित चांगली मोठी व्यक्ती म्हणजे तीच आहे आमच्या इथे म्हटलं तर. आणि खरंच त्याचे सर्वांकडून धन्यवाद आणि माझ्याकडून सुद्धा धन्यवाद. आणि तुम्ही बघू शकता पाऊस भरपूर यायचा तेव्हा पाणी येतनं ओव्हरफ्लो होऊन वरून यायचं पाणी. आणि आत्ता हा ब्रिज मोठा बांधल्यापासून पाणी इथं कधी भरायचं नाही, तर कधी कधी इथून वाहतूकसुद्धा बंद असायची आधी आमची. आणि हा पूर्ण डबल, पहिला हा सिंगल लेन होता आणि आता पुन्हा एकदा डबल लेनचं केलं आहे त्यांनी.
आणि पहिले इथे खाली एक छोटा बंधारा आहे, तिथे आम्ही जायचो जेव्हा आम्ही सगळी मुलं होतो गावी, तेव्हा आम्ही जायचो. आणि इथे छोटासा बंधारा बांधला होता गणपतीवर विसर्जन करायला. बिवली धरणवाडी, धरणवाडी आहे ना, तिकडून हा परा असा सुरू होतो. आणि इकड तिकड इकडचे या डोंगरावरून येणारे धबधबे, पाण्याचा हे परे वगैरे ते मिळून मग हा मोठा परा इथं आमच्या तयार होतो. आणि हा परा आमच्या मेन नदीला जाऊन मिळतो. खाली मेन मोठी नदी आहे, तांबी नदी आमची आहे. आमच्या नदीचं नाव तांबी नदी. तर म्हणजे आमचं गाव कसं तुम्हाला वाटलं? आणि या साईडला माझं असं आज शक्यतो मी इकडे वरती जाणार आहे, तर याच्या पुढचा जो व्लॉग असेल तो इथला असेल कदाचित. मंडळी, जेव्हा तुमच्या व्हिडिओवरती जेव्हा प्रतिसाद चांगला असतो ना, तेव्हा माझा कॉन्फिडन्स अजून वाढतो की आपल्याला कोणतरी बघतंय, आपण केलेल्या गावचे व्हिडिओ कोणाला तरी आवडत आहेत, तर त्याचा चांगला प्रतिसाद तुम्ही देताय आणि असं देत राहावा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल आपले कोकणातील माझे पण असे मी जो ब्लॉग करतो बाकीचे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटसुद्धा करा. मस्त तर रिमझिम असं पाऊस पडतोय. कधी कधी माझा कॅमेरा जर या साईडला असला तर मी याच्यामध्ये म्हणजे समोर स्क्रीनवरती बघताना तुम्हाला असं वाटत असेल की मी वेगळ्या साईडला बघतोय, पण तसं नाही आहे. कॅमेरा एका साईडला आहे, कधी कधी चुकून माझं लक्ष स्क्रीनवरती जातं, त्याच्यामुळे मी असं वेगळ्या ठिकाणी बघतो असं वाटत असेल तुम्हाला. असं डोंगरामध्ये पाऊस आला बघ इकडे आहे ना पाऊस, तो तर आमच्या आहे. इथे वरच्या साईडला जिकडे डोंगर आहे ना त्या साईडला पुढे आहे थोडं, त्या साईडला आमचं घर आहे, आमची वाडी आहे, म्हणजे शिर्केवाडी. आणि त्या साईडला गोंधळे गाव आहे. या साईडला गोंधळे हनुमंतवाडी असं काय हनुमंतवाडी आहे. आणि पुढे कात्रोळी, इकडून वरती गेलात तर नवरतवाडी वगैरे आहे, वरती कौंडर वगैरे, या साईडला बोरगाव वगैरे असे भरपूर गाव आहेत एका साईडला त्या साईडला. तुम्हाला आता आता आपण चाललो आहे आमच्या नदीच्या ब्रिजवरती, तर तिथे पाणी किती भरलं आहे ते आपण बघूया. म्हणजे गावी आल्यापासून मी <laughs> खूप मजा केली. म्हणजे आता या 2 दिवस राहिलोय पण एवढे ब्लॉग केले, एवढे व्हिडिओज केलेत ना की ते एडिट करायला वेळ लागणार आहेत. आणि कुठले व्हिडिओ टाकू, कुठले फोटो टाकू, हे सर्व करता करताच मला वाटतं 15-20 दिवस जास्त, महिनाभर पण जाईल. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओची वाट बघा. असं समजू नका की व्हिडिओ आपले संपलेत, पण नंतर गणपतीचे पण व्हिडिओ सुरू होणार आपल्या गावी यायच्या आधी. आणि मुंबईला सुद्धा काय मजा होईल ते तुम्हाला दाखवणार, गावीसुद्धा मी येईन तेव्हा ती मजा तुम्हाला दाखवणार. आत्ता आपण आपल्या गाडीने चाललो आहे आपल्या पुलावरती, तर चला आपण जाऊया आपल्या नदीच्या पुलावरती, तिथं किती पाणी भरलं आहे ते पण बघूया. तर मंडळी, आता आपण पोसरे बौद्धवाडीतून आतमध्ये आलो आहे आणि पोसरे बौद्धवाडीतून इकडे गोंधळ्यात जायला जो मधून ब्रिज आहे आमच्या नदीचा, जो अजूनपर्यंत प्रॉपर सुरू झाला नाही. तिथे आपण आता येऊन पोचलो आहे. आता हे पूर्ण हे चिखलाचा रस्ता आहे ते आणि तुम्हाला दाखवतो. आणि आता हे मला वाटतं आपल्या ब्रिजचं काम भरपूर मला दोन वर्षापूर्वी झालं आहे, 2-3 वर्षापूर्वी, पण अजून काय चांगली वाहतूक सुरू झाली नाही. तर सगळं चिखलाचाच रस्ता आहे. इथे बघा पूर्ण चिखल आहे, याच्या पुढे सुद्धा चिखल आहे. मी डायरेक्ट आता त्या ब्रिजवरती जाऊन शूट करणार आहे. मग इथं म्हैशी पण सोडल्यात त्या दादानी. तर मंडळी आता मी येऊन पोचलो आहे आमच्या नदीच्या ब्रिजवरती. हा जो मेन ब्रिज आहे तो या दोन गावांना जॉईन करतो, म्हणजे इथून वाहतूक आम्ही करतो. म्हणजे साधारण बसवर इथून येत नाही, असेच आमचे गाड्या वगैरे फोर व्हीलर वगैरे टू व्हीलर वगैरे या बस येतात, म्हणजे अशा गाड्या येतात. आणि बघा नदीचं पाणी, पाण्याला फोर्स आहे. इथून हे पूर्ण हे जे तळ आहे ना, हे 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 सर्व भरलेलं असतं. आणि जेव्हा खूप पाऊस येतो ना, ते पूर्ण त्या रस्त्यापर्यंत पाणी जातं. जे ते आपण हा रस्ता दाखवतो, हा त्या साईडनं असा वरून रस्ता येतो. इथून आपण आता आलो या ठिकाणावरून. आणि मग आमचं गाव, आमची जी वाडी वगैरे, आमचं गाव कुठून आहे तुम्हाला दाखवतो. पहिलं मला इथूनच हा जो ब्रिज केवढा आहे बघा, ब्रिज आहे मोठा, पण अजून इथून वाहतूक सुरू झाली नाही. इथून जे गोंधळे इथे आमच्या ब्राह्मण काका आहेत त्यांची सगळ्यांची घरं आहेत इथे वरती. आणि इथे नाळीच्या बाग आहेत, दिसत नाही इकडं, हां नाळीच्या बाग आहेत त्यांच्या. आणि इथे सगळे सगळे ब्राह्मण काकांची घरं इथंच आहेत. तर आमच्याकडे पूजा वगैरे असतील तर इकडचेच आम्ही काका त्या ब्राह्मण काकांना बोलवतो. तिकडे आदावडेवाडीचा ब्रिज वगैरे त्याच ठिकाणी आम्ही गेलो होतो. तर गणपती बघायला जेव्हा गेलो होतो तर तिकडून जी नदी येते ती अशी अशी या साईडला नदी येते, आमच्याकडून जाते इकडून खाली खाडीला जाऊन मिळते. दोणवली गावचं नवलाई देवी मंदिर आहे, श्री नवलाई देवी मंदिर. आणि तिथे हे स्मशानभूमी आहे. आणि आमची वाडी इथे आहे वरती. आणि बघा डोंगरामध्ये धुकं साचलं आहे थोडंसं त्या साईडला. हे एवढं हे हे क्लिअर आहे, कॅमेऱ्यामध्ये एवढं शूट होत नाही पण ठीक आहे. आणि तुम्हाला बोललो गव्हाणीचा डोह वगैरे त्या साईडला आहे. आणि बिवली धरणवाडी, बिवली धरणवाडी तिथे साईडला आहे. म्हणजे आता बघा, आता जास्त करून आमच्या गावी या गावात पण जास्त कुठे गुरं वगैरे नाही आहेत, त्याच्यामुळे गुरं आता जास्त कोण सोडत नाही. आम्ही जेव्हा असो तेव्हा आम्हीसुद्धा खाली गुरं आणायचो ह्या पावसाच्या ह्याच्यामध्ये. पहिलं आम्ही हे जेव्हा ब्रिज नव्हतं तेव्हा आम्ही तिथून या साईडला समोर एक हे आहे, छोटंसं जागा आहे यायला, तिथून जास्त पाणी खड्डा नाही, हे सगळं हे खोलगट आहे. आम्ही पहिले इथंसुद्धा पोहायला यायचो. आमच्याकडे जिओला फुल नेटवर्क आहे. बघा आमच्या वाडीतच आहे तो जिओचा टॉवर, त्याच्यामुळे बाजूच्या सर्व गावांना या जिओच्या टॉवरमुळे नेटवर्क जातो.
हो, आमची चक्की आहे. आता माझी जेव्हा गाडी तिथं अडकली तेव्हा दादानं मला त्या गाडी <laughs> चिखलातून गाडी काढायला मदत केला. आणि आता त्यांनी म्हैशी मांडला नाही सकाळी. आता सकाळचे किती 11:30 वाजलेत. आता मी चाललो आहे, आता जाऊन पर्यावरती गाडी धुतो. तर म्हणजे आता मी <clears throat> इथून खालून पुलाच्या इथून वरती आलो आहे. पोसरे बौद्धवाडीचे विहार आहे, बुद्ध विहार. मस्त बाहेरून कलर मारला आहे ब्ल्यू. आणि इथेच बघा मोठी मोठी सुरूची झाडं आहेत. तर मंडळी आता मी आलो आहे आमच्या वाडीतील अंगणवाडीमध्ये. आमची पहिली अंगणवाडी शाळेच्या इथे होती, शाळेच्या बाजूला छोटी होती. आणि आत्ता इथे आमच्याच वाडीमध्ये सुरुवातीलाच आमचं गाव जिथं सुरू होतं तिथे ही छोटीशी आमची अंगणवाडी आहे. आणि या आता अंगणवाडीची खूप अपडेट झाले, त्याच्यामध्ये शिकवण्याची पद्धती वगैरे एकदम डिजिटल वगैरे सगळं झालं आहे अपडेट, म्हणजे खूप याच्यामध्ये. पण आता पोरं याच्यामध्ये नाही आहेत, असा विषय झाला आहे. तर तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये. आणि आता कसं आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म वगैरे आहेत ते इथे भरले जातात आमच्या इथे. आणि ह्याच्यामध्ये शिक्षिका आमची मंदात ते, तर ती मी जेव्हा लहान म्हणजे बालवाडीत जायचो तेव्हा सुद्धा ती होती शिकवायला आम्हाला. मयुरात्तेसुद्धा इथे आहे. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये आमची अंगणवाडी कशी आहे नवीन. तर मंडळी हा रस्ता आहे मेन रोड आणि ही आमची अंगणवाडी, त्याला आम्ही बालवाडीसुद्धा म्हणतो. अंगणवाडी दोणवली केंद्र क्रमांक 22, दोणवली शिर्के केंद्र. आणि हा सुद्धा वरांडा आहे अंगणवाडीचा, मस्त कलर काम वगैरे केलेलं आहे एंट्रन्सलाच. सध्या तरी आत्ता 2 मुलं आहेत आणि आज 3 मुलं आली नाहीत. आणि आमच्या गावी आता सध्या पोरच जास्त नाहीत अंगणवाडीत यायला. ही मंदात ते म्हणजे अंगणवाडीची शिक्षिका आणि ही मयुरात ते. आणि हे सगळे आलेत आपल्या फॉर्म भरायला, लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री. तर बाजूला बघा मस्त ही अंगणवाडी एकदम अपडेट केलेली आहे, नवीन अंगणवाडी आहे. मला 2 वर्ष झाली असतील, 2-3, हा ना ते 2 वर्ष आले असतील आपल्या अंगणवाडीला, 2-3 वर्ष जास्त,
हो, 19 मध्ये झाली. 19, 22,
19, 5 वर्ष झाली, 5 वर्ष आले आपल्या अंगणवाडीला.
5 वर्ष झाली. बांधायला.
आणि तुम्हाला आतमध्ये दाखवतो किती अपडेट झाले. आणि ही TV आहे, डिजिटल शिकवतात इथे. आणि इथे हे सोलर पॅनल, आपलं सोलर सिस्टमसुद्धा आहे. आणि TV सोलरवरती चालते. आणि ही ट्यूब वगैरे मला आत्याने सांगितलं आता. म्हणजे आपल्या इथे वीज लाईट जरी गेली तरी पण ऑप्शनला आहे. आणि इथे पाणी प्यायची टाकी आहे मुलांना. बाथरूमसुद्धा एकदम मस्त केलं आहे. आधी आमच्या वेळेस बाथरूम नव्हतं, आमच्या वेळेस बाथरूम होतं तेव्हा मराठी शाळेचा आम्ही कॉमन यूज करायचो. आणि हे किचन आहे, मुलांना जे दुपारचं जेवण वगैरे खिचडी वगैरे काय असते ना, लापसी वगैरे काय ते जे खायचं असतं ते इथे बनवलं जातं. हे इकडे स्टोअर रूम आहे छोटंसं, खेळणी वगैरे. वरती टाकीसुद्धा आहे पाण्याची. बाथरूममध्ये सुद्धा माशांचे चित्र काढलेत लहान मुलांना अट्रॅक्टिव्ह असं होण्यासाठी. इथे मस्त टॉवेल ठेवला आहे. तुझं नाव सांग आता मला.
बुशरा अब्दुल्ला दलवी.
मुक्काम पोस्ट, पूर्ण नाव सांग आता, जसं बाईने तुला शिकवले तसं. हां, तुझं पूर्ण नाव सांग मला.
फौजी संचित मध्ये मुक्काम पोस्ट धनई, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी, देश भारत. आशिया थंड. मी अंगणवाडीच्या शाळेत येतो. झेंडा जय भारत.
आणि आता ही मुलं आपली येतात ना, त्यांच्यासाठी जेवण वगैरे काय असतं?
खिचडी भात, उसळ, लापशी, वरण भात.
म्हणजे एवढं सगळं असतं आपल्या ह्याच्यामध्ये ना. आमच्या वेळेस पण तसं होतं ना?
हो.
हां होतं, पण आपल्या वेळेस तेव्हा अशी छोटीशी होती मराठी शाळेमध्ये.
ते आपण हिरवा म्हणजे आपला हार यायचा, धान्य वगैरे अंगणवाडीचा तेव्हा.
हां हां, आता इथं नाही भेटत.
आता नाही, आता बचत गटाकडे येतात. आता बचत.
हे जे आहे ते लहान मुलांचं वेट करायला वेट मशीन, म्हणजे वेटचं ते इन्स्ट्रुमेंट आहे, हे आहे. याच्यावरती हे वरती अटकवून याच्यावरती वेट होतं की किती किलो लहान मुलांचं वजन आहे. ते दरवेळेस त्यांचं दर महिन्याला ते चेक करतात. आत्ता वाजले 2 आणि आता मी आलो आहे घरी अंगणवाडीतून. सुरुवातीला मी आपला परटवण्याच्या पऱ्याचा ब्रिज तुम्हाला दाखवला आणि परटवण्याचा परासुद्धा दाखवला. नंतर मग आपण गेलो नदीवरती, नदीवरचा ब्रिज, नदी किती पाणी, नदीला पाणी किती आहे ते दाखवलं. काकीने घरासमोर ओढणी टाकून ठेवल्या आहेत, कारण का आता पाऊस आल्यावरती गवत जास्त वाढतो, त्याच्यामुळे गवत वाढू नये म्हणून ओढण्या टाकून ठेवल्यात, म्हणजे गवत वाढणार नाही. आणि आता मी मंदाबाईंना थोडीशी लाडकी म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचे फॉर्म भरायला थोडी मदत केली. आणि आता घरी आलो आहे. बघा ना, मस्त वाटतंय बाजूचा निसर्ग, सगळी शेतं आताच लावलेली आहेत आणि इकडचं सगळं ओसाड आहे. तर मंडळी चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.